स्टेशन मध्ये दोन गुन्हे दाखल झालेला आहे फोर ट्वेंटी सेवन ऑब्लिक पच्चीस आणि फोर ट्वेंटी एट ऑब्लिक पचवीस एकमध्ये अटेम्प एक टू मर्डर असा गुन्हा दाखल झालेला आहे ज्यामध्ये स्टॅबिंग झालेला आहे आणि दुसऱ्यामध्ये सेक्शुअल व्हायलेन्सची गुन्हा दाखल आहे हा दोन्ही गुन्ह्यामध्ये तक्रार आणि एम एल सी रिपोर्ट भेटल्यानंतर आपण लगेच गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपास एक गुन्ह्याचा तपास डी वाय एस पी अर्धापूर करत आहे आणि एक गुन्ह्याचा तपास पुलिस स्टेशन अर्धापूर यांचे ऑफिसर करत आहे आणि तपास मध्ये जे काही एलिगेशन आहे चांगल्या प्रकारे तपास करून वेळेवर तपास करून सर्व गोष्टी समोर येईल हा त्यामध्ये एलिगेशन आहे की तीन मुलगा जे आरोपी पण तीन आहे आणि असा इन्व्हॉल्वमेंट होता की ते सर्व गोष्टी ह्या तपास मध्ये समोर येईल कि किती लोक होता इन्व्हॉल्व किती लोक कुठे गेला होता सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स आणि आरोपी किती आहे हा सर्व आणि विक्टिम किती आहे ते सर्व गुंत